इंजर्ड भी हुए हैं और कुछ मृत्यु भी हुई है। अस्पताल के सूत्रों के अनुसार अब तक 8 लोगों की मृत्यु हो चुकी है। कुछ लोग इंजर्ड हैं, उनका इलाज यहाँ पर चल रहा है। हम सभी एंगल को खुला रखते हुए इसकी गहन जांच शुरू कर दी है। जैसे ही ब्लास्ट की सूचना मिली, Delhi police special cell, crime branch, NIA की टीम, एसपीजी की टीम, एफएसएल की टीम मौके पर पहुंच गई है और सभी प्रकार की जांच हम तेजी से कर रहे हैं। कुछ ही समय में मैं आशा करता हूं कि धमाके का कारण क्या है उसके निर्णय पर हमारी एजेंसियां पहुंच जाएगी और एफएसएल की सीनियर मोस्ट टीम भी यहां पर पहुंची है। धमाके की सूचना आने के बाद तुरंत ही माननीय प्रधानमंत्री जी का मुझे फोन आया था। उसके बाद प्राथमिक इंफॉर्मेशन लेकर मैंने प्रधानमंत्री जी को भी ब्रीफ किया है। अभी यहाँ से मैं घटनास्थल पर जाने के लिए निकल रहा हूं और कल एक बड़े सवेरे ही सीनियर लोगों की टीम के साथ गृह मंत्रालय में बैठक कर इसकी डिटेल जांच की जाएगी।
सर, आपको लगता है कि इस हमले के पीछे, जो ब्लास्ट हुआ है, इसके पीछे कोई आतंकी हमला है या कोई भी प्लानिंग यहाँ पर की जा रही है?
देखिए, हम सभी एंगल्स को ओपन रखकर सभी दृष्टि से जांच कर रहे हैं। घटना किस कारण से हुई ये अभी कहना बहुत मुश्किल है। जब तक विस्फोट के स्पॉट पर से जो स्पेसिमेंट्स मिलेंगे, इसका जब तक एफएसएल का एनालिसिस, एनएसजी का एनालिसिस नहीं होता, इसके बारे में कुछ भी कहना दिक्कत है। मगर हम किसी भी एंगल को हम दृढ़ता के साथ आगे जांच करेंगे। धन्यवाद।
तर गृहमंत्री Amit Shah सांगितल्याप्रमाणे थोड्याच वेळामध्ये ते घटनास्थळी सुद्धा भेट देणार आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींशी बोलणं झाल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तपास यंत्रणा पूर्ण क्षमतेने काम करतायत आणि थोड्याच वेळामध्ये नेमकं काय कारण आहे ते सुद्धा समोर येईल असं गृहमंत्री Amit Shah यांनी सांगितलेलं आहे.
काही वेळापूर्वी आपण बघितलं, गृहमंत्री Amit Shah यांनी हॉस्पिटलला भेट दिली, जखमींची विचारपूस केली आणि आता ज्या ठिकाणी हा ब्लास्ट झाला त्या ठिकाणी Amit Shah पोहोचलेले आहेत, त्या ठिकाणी पाहणी करतायत. लाल किल्ल्याच्या मेट्रो स्थानकाजवळ हा स्फोट झाला, यामध्ये 8 जणांचा मृत्यू झाल्याचं सुद्धा Amit Shah यांनी सांगितलं. या स्फोटामध्ये ज्यांचा मृत्यू झाला नेमकं ते कोण आहेत त्यांची ओळख पटलेली नाही, मात्र ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. तर दुसरीकडे आपण बघतोय जखमींवरती उपचार सुरू आहेत. तर Amit Shah सध्या ज्या ठिकाणी ब्लास्ट झाला त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्या ठिकाणची पाहणी करतायत. इथे दृश्य आपण बघतोय,
भाई यार, अरे यार हमारा मत खराब करो यार, लाइफ है यार। यार तुम यार उसका खराब कर रहे हो यार।
तर घटनास्थळावरची सगळी थेट दृश्य आपण बघतोय. Amit Shah, गृहमंत्री Amit Shah या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी या कारचा ब्लास्ट झाला, आजूबाजूच्या गाड्यांनी पेट घेतली, त्या परिसरामध्ये Amit Shah पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. काही वेळापूर्वी आपण बघितलं होतं Amit Shah यांनी हॉस्पिटलमध्ये जात जखमींची भेट घेतली होती, त्यांची विचारपूस केली होती आणि यानंतर आता Amit Shah या घटनास्थळी दाखल झालेत आणि तिकडची सगळी माहिती घेत आहेत. 8 जणांचा मृत्यू झालाय तर 30 पेक्षा अधिक जण जखमी आहेत. लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळ या कारचा स्फोट झाला. गेट नंबर 1 जवळ हा मोठा स्फोट झाल्याचं बघायला मिळालं आणि त्यानंतर आजूबाजूच्या गाड्यांनी सुद्धा पेट घेतला. ही जर सगळी आपण दृश्य बघितली तर त्या स्फोटाची दाहकता काय ते आपल्याला लक्षात येईल, कारण या सगळ्या गाड्यांचे फक्त सांगाडे शिल्लक आहेत. आजूबाजूच्या परिसरावर पण याचा मोठा परिणाम झालेला आहे. आजूबाजूच्या गाड्यांमध्ये लोक असतील किंवा काही चालणारी लोक असतील, आजूबाजूच्या परिसरातली लोक हे सुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणात जखमी झालेली आहेत. या परिसरातील इमारतींच्या काचा सुद्धा फुटल्यात, त्यामुळे अतिशय शक्तिशाली, अतिशय प्रचंड असा ब्लास्ट झाला आणि त्याच घटनास्थळी Amit Shah पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. सगळे प्रमुख अधिकारी या घटनास्थळी दाखल झाले आहेत. Amit Shah त्यांच्याकडून माहिती घेत आहेत. आजूबाजूच्या ज्या काही गाड्या आहेत त्यांच्या चिंधड्या उडाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मोठ्या ताकदीचा हा स्फोट होता, त्यामुळे मृतांचा आकडा जर आपण बघितला तर तो 8 आहे आणि जखमी जे आहेत ते 30च्या वर गेलेले आहेत. त्यामुळे या स्फोटाची तीव्रता काय होती हे आपल्याला यातून लक्षात येईल. ज्या ठिकाणी हा भ्याड हल्ला झाला त्या ठिकाणी Amit Shah दाखल झाले, त्या ठिकाणची ते पाहणी करतायत. आजूबाजूचा संपूर्ण जो परिसर आहे तो सील करण्यात आलेला आहे.
गृहमंत्री Amit Shah सगळ्या सुरक्षा यंत्रणांशी संवाद साधतायत, त्यांच्याकडून माहिती घेतायत. काही वेळापूर्वी Amit Shah यांनी सांगितल्याप्रमाणे तपास यंत्रणा ज्या आहेत त्या वेगाने काम करतायत आणि लवकरच निष्कर्षापर्यंत येऊ, नेमकी कारणं काय ती समोर येतील, या मागे कोण आहे हे लक्षात येईल असं सुद्धा Amit Shah सांगितलेलं आहे. NIA असेल, NSG असेल, स्पेशल ब्रँच असेल, हे सगळे प्रमुख संस्था ज्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. या सगळ्या संस्थांचे प्रमुख अधिकारी सुद्धा या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. तपास केला जातोय, प्रत्येक गोष्टीला बारकाईनं बघितलं जातंय. ही घटना घडल्यानंतर दिल्ली असेल, गुरुग्राम असेल, मुंबई असेल, संपूर्ण NCR मध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हा सगळा परिसर बघता एक गोष्ट लक्षात येते की याची तीव्रता आहे ती प्रचंड होती, कारण या सगळ्या परिसरावरती याचा परिणाम झालेला आहे. आजूबाजूच्या परिसरातल्या सगळ्या गाड्यांचं यामध्ये नुकसान झालं, या गाड्यांनी पेट घेतला, 8 लोकांचा यामध्ये जीव गेल्याचं हॉस्पिटलकडून सांगण्यात आलेलं आहे. तसंच 30 पेक्षा अधिक जण यामध्ये जखमी झालेले आहेत, त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत आणि या घटनास्थळी Amit Shah यांच्याकडून पाहणी केली जाते. हा परिसर अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण रहदारीचा रस्ता आहे. ट्रॅफिक सिग्नल या रस्त्यावरती बघायला मिळतात. अनेक वाहनं संध्याकाळची वेळ असल्यामुळे गर्दी असते आणि ट्रॅफिक सिग्नलला गाडी थांबल्यानंतरच I-20 मध्ये हा ब्लास्ट झाला आणि यानंतर आजूबाजूच्या गाड्यांनी सुद्धा पेट घेतलेली आहे. याच परिसरामध्ये जर आपण बघितलं तर metro station सुद्धा जवळ आहे, लाल किल्ला जवळ आहे, त्यामुळे अतिशय महत्त्वाचा असा हा परिसर मानला जातो राजधानी दिल्लीमधला. साधारण 6:52 वेळ होती आणि त्यावेळेलाच हा ब्लास्ट झाला आणि आजूबाजूच्या गाड्यांनी सुद्धा यात पेट घेतली. या स्फोटामुळे या परिसरातल्या ज्या सगळ्या गाड्या आहेत त्यांची काय अवस्था झालेली ती आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळते. सगळ्या गाड्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, चिंधड्या उडलेल्या आहेत. 8 लोकांचा जागीच मृत्यू झालेला आहे. दरम्यान हा सगळा जो परिसर आहे तो आपल्याला सील केलेला बघायला मिळतोय, कारण तपास यंत्रणा सगळ्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. NIA असेल, NSG असेल, स्पेशल ब्रँच असेल, delhi police असतील, हे सगळे जे प्रमुख संस्था आहेत या सगळ्या तपास यंत्रणा आपल्याला दिल्लीच्या या रोडवरती बघायला मिळत आहेत. सगळे प्रमुख अधिकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आताच आपण बघतोय Amit Shah, गृहमंत्री Amit Shah सुद्धा या ठिकाणी दाखल झालेत. या सगळ्या परिसरात नेमकं काय घडलं, कधी घडलं, कसं घडलं याची चौकशी ते करतायत, तपास यंत्रणांकडून माहिती घेतायत.
Amit Shah यांनी सांगितल्याप्रमाणे पंतप्रधान मोदींशी सुद्धा त्यांचं फोनवरती बोलणं झालं. पंतप्रधान मोदी यांनी सुद्धा ट्विट केलेलं आहे, मृतांना श्रद्धांजली वाहिली. दरम्यान ही सगळी थेट दृश्य आपण बघतोय घटनास्थळावरून, ज्या ठिकाणी हा ब्लास्ट घडला. अनेक गाड्या ज्या आहेत यामध्ये सुरुवातीला पेट घेतली, आजूबाजूच्या परिसरावरती याचा मोठा परिणाम झाला. दिल्लीतला अतिशय महत्त्वाचा असा परिसर म्हणावा लागेल, कारण बाजूलाच लाल किल्ला आहे, metro station आहे, महत्त्वाचा रस्ता आहे आणि वर्दळीचा रहदारीचा रस्ता असल्यामुळे या रस्त्यावरती अनेक गाड्या होत्या आणि i20 मध्ये जेव्हा ब्लास्ट झाला तेव्हा आजूबाजूच्या गाड्यांनी सुद्धा पेट घेतलेली आहे. Amit Shah सध्या पाहणी करताना दिसतात आणि त्यांच्या समोर जी गाडी दिसते अतिशय त्याची जी अवस्था आहे ती बघून या गाडीच्या अवस्थेवरून आपल्या लक्षात येईल की किती तीव्रतेचा हा ब्लास्ट होता. रस्त्यावरती सुद्धा अनेक माणसं होती, ही माणसं सुद्धा सगळी जखमी झालेली आहेत.
हल्के में नहीं लिया जा सकता। और सबसे अहम चीज ये, क्योंकि हम आपको बता दें किशोर कि आज जिस तरह से हम लगातार सुबह से फरीदाबाद को कवर कर रहे थे, फरीदाबाद के उस बड़े विस्फोटक के एक मॉड्यूल को कवर कर रहे थे, तो उसके बाद जो 7 अरेस्ट हुई हैं वो यहाँ पर दिल्ली पुलिस के अलावा जो एनआईए या फिर एनएसजी सबको यहाँ पर कहीं ना कहीं लिंक जोड़ने को लेकर मजबूर कर सकती है अगर ये आतंकी हमला होता है। और सबसे अहम चीज ये, क्योंकि ये इसलिए भी क्योंकि यहाँ पर कहीं ना कहीं आतंकी संगठन जो जैश ए मोहम्मद है, जिससे जुड़े हुए ये सभी लोगों की गिरफ्तारियां, 7 गिरफ्तारियां अब तक हो चुकी थी उसमें, तो कहीं ना कहीं वो तिलमिलाए हो सकते हैं अगर ये ब्लास्ट होता है। अगर दिल्ली पुलिस इसे या एजेंसियां इसे ब्लास्ट घोषित करती है कि किसी टेरर एंगल का इसमें पीछे से हाथ है, तो कहीं ना कहीं ये लिंक सीधा जाकर उसी विस्फोटक से जुड़ेगा जो आज से नहीं बल्कि पिछले 10 दिन से एक बड़ा ऑपरेशन चल रहा है, उससे कहीं ना कहीं ये जुड़ सकता है। और सबसे अहम चीज ये कि अब जो एजेंसियां हैं वो कोशिश कर रही हैं, क्योंकि अब तक मौके से कुछ ऐसी चीजें बरामद नहीं हुई हैं जो पहले जिलेटिन या फिर जो छड़ें या उस तरह से चीजें बरामद होती थी, कीलें बरामद होती थी जो ह्यूमन बॉडी के अंदर घुस जाती थी, उससे पता चल जाता था कि ये इस तरह का बॉम्ब है। लेकिन यहाँ पर ये धमाका बिल्कुल अलग है, सबसे अलग पैटर्न धमाका है जिसको हमने देखा था, क्योंकि इससे पहले 2012 में जो धमाके हुए थे उसके बाद ये धमाका बिल्कुल अलग है। और इसलिए एजेंसियां यहाँ पर सतर्कता से एक एक चीज को लेकर एंगल में यहाँ पर जांच में शामिल कर रही है। उनका ये अनुमान है कि ये जो इन्वेस्टिगेशन है वो बिल्कुल डिफरेंट वे की तरफ जा रही है, यानी जो घटनाक्रम है। और मैं आपको बता दूं किशोर, जो नंबर अब तक सामने आया है HR 26 Gurugram का नंबर है, गुरुग्राम पुलिस से संपर्क किया गया।
गुरुग्राम के एड्रेस पर थी या इस पर फर्जी नंबर लगाया गया था या फिर इस गाड़ी का जो ओनर था उसकी यहाँ पर पड़ताल की जा रही है। इसलिए गुरुग्राम की जो यहाँ पर सीआईए है उससे संपर्क किया गया है।
केंद्रीय गृह मंत्री
जी, HR 26 का जो स्टार्टिंग है, HR 26 है और HR 26 आपको बता दूं गुरुग्राम का है।
तर आपण दृश्यांमध्ये बघतोय Amit Shah यांचा ताफा आपल्याला बघायला मिळतोय. नुकतंच Amit Shah यांनी सगळ्या परिसराची पाहणी केलेली आहे, या सगळ्या घटनेची पूर्णपणे माहिती घेतली आहे. सगळ्या तपास यंत्रणा या ठिकाणी काम करतायत. काही हाती लागतं का, कशा पद्धतीने काम चालतं हे सगळं पाहण्यासाठी Amit Shah स्वतः या ठिकाणी दाखल झालेले होते काही वेळापूर्वी.